नमस्कार मंडळी, udyog vishwa परिवारात आपले खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक असा पारंपरिक व्यवसाय बघणार आहोत. सध्याचं युग हे यंत्राचं युग आहे, परंतु या यंत्राच्या युगात सुद्धा अनेक शेतकरी, अनेक व्यावसायिक पारंपरिक पद्धतीने आपला उद्योग व्यवसाय करतायत. तर आपण आज असाच एक उद्योग व्यवसाय बघणार आहोत जो की शेतीशी रिलेटेड आहे, दुग्ध व्यवसायाशी रिलेटेड आहे. हा नेमका कुठला व्यवसाय आहे, काय आहे, याची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहे तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव या ठिकाणी. तर मंडळी, चला फार उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मामा, udyog vishwa परिवारात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या प्रेक्षकांना आपला परिचय सांगा सर.
मी राजेंद्र शिवाजी पाडोळे, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
बर बर अं, तर मामा, सध्या तुम्ही शेतकऱ्यांकडून दूध घेऊन या दुधावर प्रक्रिया करून पारंपरिक पद्धतीनं खवा निर्मिती तुमच्या तेरखेडा या गावात करता, परंतु सध्या वेगवेगळ्या मशीन आलेल्या आहेत खवा बनवण्याच्या, तरी सुद्धा तुम्ही या पारंपरिक पद्धतीने खवा बनवता.
हम्म.
काय सांगाल याच्याबद्दल थोडक्यात?
मशीनला आता खर्च आहे.
बर.
आम्हाला काय बँका काही देत नाही.
हा.
बँका आमच्यापाशी काही एवढं भांडवल नाही, त्यामुळे आपलं चालू आहे जुन्या जुन्या पद्धतीवर.
हा. बर. बर. आता हे तुम्ही जुन्या पद्धतीनं भट्टीवरती ए, म्हणजे ह्या खवा तयार करता दोन कढायामध्ये.
हम्म.
तर मामा, तुम्ही हा पारंपरिक पद्धतीने व्यवसाय करता, तर मशीनचा खवा आणि पारंपरिक खवा याच्यामध्ये नेमका काय फरक आहे, काय क्वालिटीत फरक आहे, याची थोडक्यात माहिती द्या.
फरक आहे. ही खवा म्हणजे भाजलेला आहे जाळावर.
बर. हा.
ती मशीनची जी खवा आहे ती असते स्टीमवर, त्याची चव ही चव वेगळी.
हा. बर. बर.
त्याचं हे जे जे बनते तसं बनत नाही पदार्थ.
अच्छा, हा हा हा
हम्म. कारण ती स्टीमवर वाफेवर केलेला असतं ना तयार ते.
बरोबर आहे, वाफेवरती तो खवा तयार होतो मशीनचा.
हम्म. आणि आपण ओरिजिनल दूध जाळतो.
बर, बरोबर आहे.
हां, पाणी.
बर.
हम्म.
हे लाकडांवरती जाळलेलं दूध असतं, त्याच्यामुळे ह्याची जी क्वालिटी आहे ही अतिशय चांगल्या प्रकारची क्वालिटी असते.
हां, चांगले चांगल्या प्रकारचे.
बर. आता या खवा निर्मिती उद्योगामध्ये सर ह्याची थोडक्यात प्रोसिजर कशी कशी असते, तुम्ही काय काय करता हे पहिल्यापासून थोडं सांगा.
आता ती दूध,
बर.
ती दूधवाले, ती दूध आणणार आपल्याकडं.
बर. हा.
कोणाचं दहा असेल, कोणाचं पाच असेल, कोणाचं चार असेल, त्यांचा जेवढा खवा होईल आपल्यापाशी त्या खवाप्रमाणे आपण पैसे देतो त्यांना.
बर बर. हा.
भाव काय फिक्स नसते, जसं मार्केट कमी जास्त त्याप्रमाणे भाव.
त्याप्रमाणे हा हा बर. अच्छा, म्हणजे शेतकरी तुमच्याकडे दूध घेऊन येतात, त्यांच्या दुधाचा जेवढा खवा तयार होईल त्याचा मोबदला, त्याचे पैसे तुम्ही शेतकऱ्यांना देतात.
हां, त्या मोबदला आपण त्यांना द्या. हम्म, देतो.
बर. आता तुम्हाला आणखीन एक प्रश्न विचारायचा होता मामा, की तुमचं तेरखेडा हे खूप मोठं गाव आहे, येरमाळा हायवेवर तर खूप मोठं गाव आहे, तर आणि इथं जवळपासच सरमकुंडी आहे, तर सरमकुंडीचा पेढा, सरमकुंडीचा खावा सुद्धा खूप प्रसिद्ध आहे.
हम्म. आहे की. होय.
तर तुमच्याकडून खाव्याला कुठून कुठून ऑर्डर असते, कुठून कुठून मागणी असते?
आम्ही आता व्यापाऱ्याला जातो, आमच्याकडून व्यापारी नेणार, व्यापारी पुढे सेल करणार.
हा बर, हा, अच्छा, म्हणजे तुमच्याकडून व्यापारी खवा इथून भट्टीवरून घेऊन जातात आणि ते पुढे कस्टमरला, गिरायकांना या ठिकाणी विकतात.
हम्म. हम्म.
बर, आता याच्यामध्ये मामा ह्याची जी प्रोसिजर आहे पहिल्यापासून दूध घेऊन भट्टीवर टाकणं, बनवणं, तर ह्या प्रोसिजर बद्दल थोडक्यात प्रेक्षकांना माहिती सांगा.
प्रोसिजर म्हणजे काय आहे, आता दूध आता तुमच्या समोर आहे, गोठाचे लाकड तुम्ही समोर टाकले, ते जाळूनच आपण तयार करतो ना खवा.
हा, बर बर, म्हणजे फक्त दूध त्याच्यात ओतून घोटून घोटून
बस पाणी जाळून त्यातलं.
त्याच्यामधलं पाण्याचं प्रमाण तुम्ही पूर्ण नील करता, पाणी जाळून टाकता दुधामधलं आणि शुद्ध प्युअर असा खवा तुमचा या ठिकाणी या भट्टीवरती लाकडावरती तयार होतो.
हां. हम्म हम्म. खवा. हम्म.
बरोबर आहे. तर मामा, ही तुमची खव्याची जी भट्टी आहे ही साधारण किती वर्षापासून तुम्ही चालवता?
आता वीस वर्ष झाले.
बर, वीस वर्षापासून चालवता.
तुळजाभवानी खवा सेंटर म्हणून आपलं ऑनलाईन बी आहे, लायसन आहे.
बर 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 बर, म्हणजे तुम्ही हा खवा जर महाराष्ट्रातल्या गिरायकांना पार्सल पाहिजे असेल तर तुम्ही ऑनलाईन प्रक्रियेने सुद्धा हा खवा त्यांना देऊ शकता.
हम्म. कुठे बी देऊ शकता.
ठीक आहे, तुमच्या ऑनलाईन प्रोसिजरचं नाव काय एकदा समोर सांगा.
तुळजाभवानी खवा सेंटर.
तर प्रेक्षकांनो या ठिकाणी लक्ष द्या की हा जो खवा आहे या भट्टीवर तयार होणारा, तर हा खवा तुम्हाला पार्सल तुम्ही आहे त्या ठिकाणी जर पाहिजे असेल तर तुळजाभवानी ऑनलाईन खवा सर्व्हिस या नावाने तुम्हाला हा एक किलो, दोन किलो, पाच किलो असा खवा आहे त्या ठिकाणी ऑर्डर करता येईल. स्क्रीनवरती मामाचा तुम्हाला नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही त्यांना संपर्क करून आपला खवा अतिशय शुद्ध प्रकारचा लाकडावरच्या भट्टीवर तयार केलेला अतिशय शुद्ध प्रकारचा खवा तुम्हाला या ठिकाणी घर बसल्या मागवता येईल. तर मामा, सध्या जगामध्ये सगळीकडं आधुनिक झालेलं आहे, शेती आधुनिक झालेली आहे, दुग्ध व्यवसाय आधुनिक झालेला आहे, तरी सुद्धा या आधुनिकतेच्या युगामध्ये तुम्ही हा पारंपरिक पद्धतीने बनवलेला शुद्ध लाकडी भट्टीवरचा खवा या ठिकाणी ग्राहकांना देत आहे. तर काय वाटतं तुम्हाला की आजची जी परंपरा आहे आपली लोक विसरत चाललेले आहेत, शेतकरी विसरत चाललेले आहेत, तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता जी मोठे व्यापारी जी पारंपरिक करतात खवा स्टीमवर, तर हे खवा टाकावंच लागतं पन्नास टक्के, तेव्हाच पुढे त्याचं बनत आहे, आता ओरिजिनल त्याचं काहीच बनत नाही त्या खव्याचं.
हा हा बर, अच्छा अच्छा अच्छा
त्याला हे जाळलेला खवाच पाहिजे मिक्स,
अच्छा, म्हणजे जे बर बर बर,
पन्नास टक्के पंचवीस टक्के तेव्हा त्याचं पुढे आयटम बनतात, नाही तर त्याचं काय होत नाही.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे लोक जे मशीनवरती खवा बनवतात तर ते खवा बनतो तो प्युअर नसतो, त्याच्यामध्ये तुमचा हा भट्टीवरचा खवा पंचवीस टक्के पन्नास टक्के मिक्स केल्याशिवाय, जाळलेला खवा, भट्टीवर जाळलेला खवा मिक्स केल्याशिवाय ओरिजिनल खवा किंवा त्याच्यापासून पदार्थ तयार होत नाही.
हम्म. नाही नाही नाही, टाकावंच लागतंय. हम्म, जाळल्याला बरं होत नाही.
बर बर. मामा, महाराष्ट्रामध्ये किंवा आपण बघतो हॉटेल लाईन असू द्या, स्वीट होम असू द्या किंवा इतर वेगवेगळे रेस्टॉरंट असू द्या, या ठिकाणी खाव्याला प्रचंड प्रमाणात मागणी आहे आणि खाव्याचे पदार्थ लोक आवडीनं खातात.
हम्म. मागणी.
तर काय या खव्यापासून नेमके कुठले कुठले पदार्थ बनतात?
खव्यापासून बासुंदी आहे, रबडी आहे, कंदी पेढा आहे, जामून आहे, बर्फी आहे, असं भरपूर आयटम आहेत खाव्याचं.
हा हा बर. हा. बर. अच्छा, म्हणजे हे खव्यापासून हे सगळे आयटम बनतात आणि हे लोक आवडीने खरेदी करतायत.
हा. हम्म.
आणि आपण बघतो मामा की या ठिकाणी लग्नामध्ये सुद्धा स्वीटमध्ये शक्यतो जामून, खाव्याचे जामून लोक देताना आपण या ठिकाणी बघत आहोत.
हम्म. बघता.
तर काय तुम्हाला सुद्धा काय मागणी असते का, लग्नाची ऑर्डर असते का?
भरपूर असतात की.
बर मामा, हा जो तुम्ही खावा बनवता हा नेमका गाईच्या दुधाचा बनवता का म्हशीच्या दुधाचा?
हम्म. गाई गाईचा पण आणि म्हशीचा पण असते.
अच्छा, म्हणजे दोन्ही दुधाचे खावे तुम्ही या ठिकाणी बनवता.
आता आपल्याकडे म्हशीचं नाही आहेत, पण सगळं गाईचंच आहे.
बर बर. अच्छा, हा खावा गाईच्या दुधापासून तुम्ही बनवलेला आहे, प्युअर गाईच्या दुधापासून बनवलेला आहे.
प्युअर प्युअर गाईच्या दुधाचा.
पण नेमकं गाईच्या दुधातला खावा आणि म्हशीच्या दुधातला खावा काय फरक असतो बरं नेमका दोन्ही?
गाईचा असा तुपा पिवळा होतोय, लाल होतोय, म्हशीचा पांढरा राहतोय.
बर बर. अच्छा, म्हणजे गाईचा जो खावा आहे असा पिवळसर दिसतो आणि म्हशीच्या दुधापासून बनवलेला खावा हा पूर्ण शुद्ध पांढरा दिसतो.
हम्म. पांढरा शुभ्र. हम्म.
त्याच्या क्वालिटीमध्ये त्याचे जे घटक असतात त्याच्यामध्ये काय फरक असतो?
काय नाही काय नाही गट काय कंटेन एकच दोन्ही.
दोन्हीमध्ये कंटेंट एकच असतो, फक्त रंग वेगवेगळे दिसतात.
हम्म. हम्म. रंग कलर हा.
गाईच्या दुधापासूनचा खावा हा पिवळा दिसतो थोडासा आणि म्हशीच्या दुधापासूनचा हा शुद्ध पांढरा दिसतो.
हम्म. पांढरा.
बर मामा, या भट्टीवरती तुम्ही किती लोक काम करता?
आणि मी दोघ जण,
बर बर. कोण कोण असतं इथं?
मी एक आणि एक एक हाताखाली माणूस आपला.
बर, म्हणजे तुम्ही स्वतः आणि एक कामगार या ठिकाणी भट्टीवर असतात.
हम्म.
दोघांना एवढं मॅनेज होतं का सगळं?
दोघ होतंय की.
बर, होतं. अच्छा, तुम्ही साधारण याच्यामध्ये मामा किती किलो खावा दिवसभरात बनवता बरं?
पन्नास किलो.
पन्नास किलोची आपली कॅपॅसिटी आहे भट्टीची.
हम्म.
पन्नास किलो तुम्ही दररोज बनवता.
दररोज
बर बर. सकाळी किती वाजता भट्टी सुरू करता मामा तुम्ही बरोबर?
सकाळी सहा वाजता.
अच्छा, सकाळ सकाळ सुरू करावं लागते.
हम्म.
बर. तर मंडळी, राजेंद्र पाडोळे यांच्या तुळजाभवानी खावा सेंटर, तेरखेडा, तालुका धाराशिव, आज आपण त्यांच्याकडून पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या भट्टीवरच्या खाव्याची या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. आजकाल मंडळी आपण सगळे मशीनवर बनवलेला खावा, केमिकलयुक्त खावा या ठिकाणी वापरत असतो, परंतु आज आम्ही या भट्टीला भेट दिली तर या ठिकाणचा जो हा खावा आहे हा अतिशय नैसर्गिक पद्धतीने लाकडं जाळून, दूध जाळून आणि भट्टीवरती बनवलेला हा शुद्ध असा खावा या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. तर मंडळी, तुम्ही जेथून कुठून हा व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला जर शुद्ध भट्टीवर बनवलेला खावा या ठिकाणी हवा असल्यास तुळजाभवानी खावा सर्व्हिसेस या नावाने तुम्ही हा खावा ऑनलाईन देखील या ठिकाणी मागवू शकणार आहात.
ही भट्टीवरचं खावा बघा, ही टेस्ट आहे.
हा, बर बर. हा भट्टीवरती बनवले, गाईच्या दुधापासूनचा खावा आहे.
हम्म. हा, भाजलेला.
बर बर.
हम्म.
हा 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 एकदम प्युअर आणि नैसर्गिक पद्धतीने बनवलेला हा खवा आहे मंडळी. हा खवा पडोळे यांचा तेरखेडा येथील खवा तुम्ही अवश्य ऑर्डर करा. तुळजाभवानी खवा सेंटर या ठिकाणी तुम्ही हा ऑनलाईन खवा तुमच्याकडे मागवू शकता. तर मंडळी, आजचा हा पारंपरिक उद्योग व्यवसाय कसा वाटला किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून आम्हाला नक्की विचारा. आपण तुम्हाला त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करू. udyog vishwa channel जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल, असेच नवनवीन उद्योग व्यवसाय शेतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या udyog vishwa या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन उद्योग व्यवसायासोबत. तोपर्यंत धन्यवाद.